नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताच काही वेळापूर्वी विजांचा कडकडाट आणि वादळी वारा सुटला होता. यामध्ये करमाळा नगरपालिकेची पाण्याची टाकी आहे, जी सर्व करमाळा शहराला पाणी पुरवठा करते आणि हे जे पाणी आहे दहिगाव उपसा सिंचनचं या ठिकाणी पाणी येतं. याच परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात आलेली आहे. परंतु मागील वर्षीसुद्धा अशाच प्रकारचा वादळी वारा आलता आणि त्यावेळेससुद्धा येथील जो जलकुंभ आहे या जलकुंभापाशील जवळचं एक मोठं झाड उन्मळून पडलं होतं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाण्याची नासाडीसुद्धा झाली होती, मोठ्या प्रमाणात पाणी वाहत होतं. त्याच अनुषंगाने यावेळेससुद्धा ह्या सर्व गोष्टींची काळजी घेऊन कुठेतरी उपाययोजना करणं गरजेचं होतं. मोठी झाडं कुठेतरी त्याची कटाई करणं गरजेचं होतं, परंतु तशा प्रकारचं कुठेही झालेलं दिसून येत नाही. आता आपण पाहिलं, तुमच्या समोर जी एक चित्रफीत चालू आहे त्या चित्रफितीमध्ये तुम्ही पाहू शकता की एक मोठं झाड येथील जे करमाळा शहराला जे पाणी पुरवठा करणारी जी मोठ्या प्रमाणातली इथली जे व्यवस्था आहे या ठिकाणचं जे निलगिरीचं एक मोठं भलं मोठं झाड आहे ते झाड ह्या वादळी वाऱ्यामध्ये उन्मळून पडलेलं आहे. मागील 2 दिवसापूर्वीच जे करमाळा शहरातलं दत्त मंदिर आहे या दत्त मंदिरापाशी सुद्धा एक झाड होतं, ते झाड उन्मळून पडलं होतं आणि त्या करमाळा ST depot आगाराचे जे आगार व्यवस्थापक आहेत त्यांच्या निवासस्थानासमोरचं झाड उन्मळून पडलं होतं. त्या ठिकाणी सुद्धा दोन जे विजेचे खांब होते ते पडले होते, त्यामुळे त्या ठिकाणचा जो वीज पुरवठा होता तो सुद्धा खंडित झाला होता. म्हणजे अशा प्रकारे कुठेतरी आता ही वादळी वाऱ्याचा कुठेतरी फटका बसताना दिसून येतोय. परंतु यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपण जर पाहिली तर सध्या तरी कोणतीही जीवितहानी होत नाही, थोडीफार वित्तहानी होत आहे, परंतु यावर वेळीच उपाययोजना करणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. जर हीच वेळेच उपाययोजना जर केली नाही तर वित्तहानीबरोबर जीवितहानी होणार, यामध्ये कोणतीही शंका राहणार नाही. कारण की शासकीय किंवा खाजगी अशा प्रकारच्या ज्या आस्थापना आहेत यातील येथील जे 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 अशा प्रकारची मोठमोठी झाडे आहेत ह्या झाडांची वेळीच कटिंग करून म्हणजे ती झाडं वेळीच तोडून अशा प्रकारची जी दुर्घटना होणार आहे ही दुर्घटना वेळीच टाळणं गरजेचं आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी करमाळा येथून सिद्धार्थ वाघमारे.